हे गाईज, तर गुड इव्हिनिंग आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलो आहे पालक तोडायला आणि तुम्हाला दाखवतो पालक किती मोठा झालेला आहे. तर हा बघू शकता एवढा मोठा झालेला आहे. तर आज आम्हाला डाल करायची आहे, तर डालीमध्ये टाकायला पालक लागेल. तर मी पालक तोडायला आलो आहे. तर चला पालक तोडूया आता. आणि इकडे बघू शकता या पालकमधून ना बैल चालत गेलेला आहे. बघू शकता बैलाचे पाय, यो इथे एक, यो इथे. तर बैलसुद्धा येतात इकडे. तर आपण पालक तोडूया आता. मोठे मोठे पाने घ्यायला लागतील. ते तिकडे थोडे बारीक बारीक पानं आहेत आणि इथे मोठे मोठे पानं आहेत, तर आपण ही घेऊया. आणि तुम्हाला पालक आवडतो का नाही? तर मला तर खूप आवडतो डालीमध्ये. तर मुलं अजून लहान आहेत, मुलं अजून काय मोठे होत नाही लवकर. तर आम्ही विकत मुले खातो, आमचे तर अजून लहान आहेत. तर आधी पालक तोडतो, नंतर तुम्हाला मी दाखवतो किती तोडलेला आहे तो. तर बघू शकता एवढा पालक मी तोडलेला आहे. आणि यात 31 सुद्धा आहे. लोक चिकन मटन खाणार आणि मी पालक खाणार. तर बघू शकता आपले डाळ झालेले आहे एकदम टेस्टी. तर आता जेवायला लागेल. जेवण घेतलेलं आहे मी, आता खाऊन बघतो कशी डाळ झालेली आहे. मस्त जेवू दे, मस्त झाले डाळ. तर गाईज आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.